sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुणकेश्वरमधील भगवान शंकराच्या पिंडीभोवती केलेली हापूस आंब्यांची आकर्षक आरास पाहून पर्यटकांनाही प्रसन्न वाटते आणि हापूसची चव चाखण्याचा मोहही आवरत नाही. उन्हाळ्याची सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी देश विदेशातून पर्यटक कोकणात दाखल झाले आहेत. देवगडमध्येही पर्यटक कुणकेश्वर मंदिरात भेट देत आहेत. सध्या कोकणात आंब्याचा सीझन आहे. मात्र हापूसवर वारंवार येणारी नैसर्गिक आपत्ती, हवामानाचा परिणाम तसेच देवगड हापूसचे अर्थकारण बदलावं आणि उत्पादनात भरभराट व्हावी यासाठी शेतकऱ्यांनी श्री क्षेत्र कुणकेश्वर चरणी देवगड हापूस अर्पण केले आहेत.
दक्षिण कोकणची काशी श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी आज 11 मे या दिवशी आंबा महोत्सव अर्थातच आंब्याची आरास श्रीदेव कुणकेश्वराच्या गाभाऱ्यापासून सभा मंडपात केलेली आहे. प्रतिवर्षी हा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. यावर्षी आंबा हंगाम जरी कमी असला तरी येथील आंबा बागायतदारांनी उत्स्फूर्तपणे प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी श्रीदेव कुणकेश्वराच्या गाभाऱ्यात आणि या ठिकाणी सभा मंडपात देखील आपल्या देवगड हापूसची जो काय आपलं योगदान असतं ते देऊन या ठिकाणी आंबा महोत्सव आकर्षक अशी आंब्याची आरास केली आहे. आणि या निमित्तानं या ठिकाणी कोकण असो, पश्चिम महाराष्ट्र असो किंवा अन्य भागातून मुंबई येथील या भागातून देखील या ठिकाणी पर्यटक आणि भाविक भक्तगण मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. आज सकाळपासूनच श्रीदेव कुणकेश्वर या ठिकाणी भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी अतिशय उत्तम प्रकारे ही आंब्याची आरास, विशेषतः देवगड हापूस आंब्याची आरास या ठिकाणी करण्यात आली आहे आणि भाविक भक्तगण हे दर्शन घेण्यासाठी रांगेतून दर्शनाचा लाभ घेत आहेत. आपल्यासोबत आहेत श्री देव कुणकेश्वर देवस्थानचे ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली. तेली साहेब, एकंदर हा आंबा महोत्सव आणि ही आकर्षक आंब्यांची आरास याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम तुमचं आणि आता उपस्थित असलेल्या सर्व भाविक भक्तगणांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी आपण आताच उल्लेख केल्याप्रमाणे हा जो आंबा महोत्सव तथा जो आंब्याचा आरास केला जातो या ठिकाणी, त्याच्या मागचा उद्देश तिथल्या आंबा बागायतदारांचा आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आमच्या बागेमध्ये स्वतःच्या कर्तृत्वाने, नेतृत्वाने, कष्टाने, मेहनतीने हा आंबा आपण उत्पादन करतो आणि हा आंब्याचा त्याचा कलर, त्याचा वास किंवा त्याचा सुगंध किंवा त्याचं इतर जे सगळं आहे, फळांचा राजा आज पूर्ण जगात गेलेला आहे आणि ज्याने आम्हाला नाव मिळवून दिलेलं आहे त्या आंब्याला, देवगड हापूस आंब्याला या श्रीच्या चरणी अर्पण करून या ठिकाणी एका दिवशी आपण मस्तपैकी आरास करावी अशा प्रकारचे विचार या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांनी म्हणजेच आंबा बागाने मांडले. त्याप्रमाणे या ठिकाणी 2017 पासून सलग आजपर्यंत मेच्या 11 तारीखला या ठिकाणी हा आंब्याचा आरास केला जातो.
या ठिकाणी बघाल तुम्ही की एक सुंदर आणि अशा म्हणजे मनप्रसन्न भक्तगणांना सुद्धा दर्शन घेताना त्या ठिकाणी त्यांना एक समाधान लागेल, आनंद लागेल आणि एक प्रेरणा उत्साह भविष्यामध्ये त्यांना एक देऊन जाईल अशा प्रकारचं या ठिकाणी आरास या ठिकाणी आमच्या कलाकारांनी केलेली आहे. आणि त्याच्यामागचा उद्देश तोच आहे की हा जो देवगड हापूस आंबा जगावर गेलेला आहे तो आमच्या या कुणकेश्वरच्या जे शक्तिपीठ आहे, जे प्रचंड ऊर्जा आहे आणि ही ऊर्जा पूर्ण जगभरात गेलेली आहे आणि म्हणजे बऱ्याच भक्तगणांना त्याचा लाभही आणि त्याचे अनुभव चांगल्यापैकी आलेले आहेत. आणि या माध्यमातून आपण या पूर्ण जगावर जावं हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणखीन जो हापूस आंबा आमच्या बागायतदार स्वतःच्या कष्टाने या ठिकाणी पिकवतायत आणि तो चरणी अर्पण करून या ठिकाणी सुंदर आरास करावी अशा प्रकारचा त्याच्या मागचा तो उद्देश आहे. त्याप्रमाणे आज या ठिकाणी आपण आरास केलेली आहे.
कुणकेश्वर देवालयात आज आंबा महोत्सव, विशेषतः आंब्याची आकर्षक आरास केली आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्राच्या विविध भागातून जे भाविक भक्तगण आहेत, पर्यटक देखील या श्रीदेव कुणकेश्वराच्या दर्शनासाठी आले आहेत आणि त्या निमित्ताने आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. साहेब, आपण कुठून आलात आणि श्रीदेव कुणकेश्वर देवाच्या चरणी आपण दर्शन घेत आहात, आपल्याला काय वाटतं?
नमस्कार, मी रोहित जाधव. आम्ही धुळ्यावरून आलेलो आहेत आणि अत्यंत महादेवाचं हे मंदिर आहे समुद्रकाठी, हे एकमेव असणार असेल माझ्या तरी अनुभवात. आणि ज्याप्रमाणे उज्जैन महाकालेश्वरला अत्यंत धुनीचे याचे त्याचे लेप दिले जातात, त्याप्रमाणे कोकणातील बागायतदारांचं उत्पन्न आंबा, त्या आंब्याचा भोग या महादेवाला देऊन कोकणी लोकांनी महादेवाला एक प्रकारे प्रसन्न करण्याचा मानस ठेवलेला आहे. अत्यंत छान अशा पद्धतीने सजावट वगैरे करण्यात आलेली आहे आत मंदिरात. आणि कोकणाचा राजा म्हणजे हापूस आंबा, त्याची देखील नैवेद्य या महादेवाला देण्यात आलेला आहे.
आपण अन्य देखील भाविक भक्तांनी संपर्क साधा. भाऊ, आपण काय सांगाल?
नमस्कार, माझे नाव आप्पासाहेब कुवा, मुक्कामी सुदनरे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. मी आज या कुणकेश्वर येथे दर्शनासाठी आलो होतो. सुंदर सुंदर अशा रीतीने आंब्याची रांगोळी येथे पाहायला मिळाली.
एकंदरीत ते जे कोकण आहे आणि जे निसर्गाने संपन्न झालेलं आहे, या कोकणातल्या निसर्गाविषयी आपण काय सांगाल?
माझं नाव सचिन बोगार, गाव कोल्हापूर. निसर्ग म्हणजे एक अद्भुत शक्ती आहे. या कोकणामध्ये येण्यासाठी मन ओढलं जातं कोकणामध्ये, कारण का कोकण एक कुसुमाग्रजांची कविता आहे. तुझ्या सहर्ष स्वागतात उमलतो नवा ऋतू, ये कोकणात हर्ष गीत गात तू, असे कोकणाचं वर्णन केलेलं आहे. कोकण म्हणजे प्रत्येकाला हवा असणारा कोकण, प्रत्येकाला आपलासा वाटणारा कोकण आणि कोकणामध्ये फळांचा राजा म्हणणारा आंबा आणि त्याची आज आरास इथे बघायला मिळाली या कुणकेश्वरच्या मंदिरामध्ये. कोल्हापूरकरांचं बघितलं तर कुणकेश्वर हे आराध्य दैवत आहे आमचं आणि याच्यामध्ये आल्यानंतर आम्हाला फळांच्या राजाची रांगोळी काढायला मिळाली, हा खूप सुंदर वाटलं आणि तुमचंही मीडियाचं खूप मनापासून अभिनंदन करतो. दोन शब्द बोलण्याचं संधी दिल्याबद्दल.
निश्चितपणे या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र असो, विदर्भ असो, मराठवाडा असो, या सर्व भागातून भाविक भक्तगण या ठिकाणी दर्शनासाठी आले आहेत. त्यांनी श्री देव कुणकेश्वर चरणी लीन होऊन श्री देव कुणकेश्वर चरणी साकडं घातलं आहे आणि येथील निसर्ग सौंदर्य बद्दल देखील त्यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.